कार्यकर्त्यांनो लाज धरा, नेत्याला खुश करण्यासाठी जनतेचा जीव टांगणीला. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नेते मंडळी खुश करण्याचा पॉईंट झालाय. नेत्यांच्या निवडी, नेत्यांचे वाढदिवस बॅनरबाजीतून आणि जनतेला वेठीस धरून केले जात आहेत. बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बॅनरबाजीमुळे ट्रॅफिक अडथळे आणि अपघात होऊ लागल्याने थेट सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत अनेक वेळा नगरपालिकेला निवेदन दिले. मात्र नगरपालिका याकडे डोळेझाक करते. माननीय कोर्टाचा आदेश असताना देखील नगरपालिका देखील नेत्यांना खुश करत असताना पाहायला मिळते. यावर संताप व्यक्त करत सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज चौकात बॅनरबाजी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केले आहेत. काय म्हणतात सामाजिक कार्यकर्ते, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज चौक जिथनं दोन राष्ट्रीय महामार्ग जातात, हे अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर राजकीय नेत्यांच्या स्वागताचे म्हणा किंवा निवडीचे कायमस्वरूपी 24 बॅनर लावलेले असतात. या बॅनरमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर हे बॅनर अपघाताला निमंत्रण ठरलं आहे. संबंधित प्रकरणामध्ये सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार आंदोलनं केलेली आहेत. महाराष्ट्र शासन प्रशासन संचालनालय मुंबई यांनी सुद्धा पत्र दिलेलं आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. नगर परिषद प्रशासनाला खरं पाहिलं तर महाराष्ट्र मालमत्ता प्रदूषण विरोधात जो कायदा जो आहे अधिनियम 1995 नुसार फौजदारीसुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतो. परंतु या ठिकाणी बीड शहरामध्ये एकही बॅनर अधिकृत नाही आहे असं नगर परिषद प्रशासन सांगतं. मात्र नगर परिषदचा महसूल बुडत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. म्हणजे एकंदरीत नगर परिषद प्रशासन असेल, पोलीस प्रशासन, वाहतूक शाखा बग्याची भूमिका घेत आहे. त्यामुळं आमची अशी मागणी आहे, हे बॅनर 24 तासामध्ये तात्काळ हटवण्यात यावे किंवा जर नाहीच काढले तर यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जर ही कारवाई नगर परिषद प्रशासन नाही केली तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी आज आम्ही छत्रपती शिवाजी चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते सगळे मिळून निदर्शने करत आहोत. कोर्टाचे आदेश असे आहेत की जेव्हा 2017मध्ये जनहित याचिका दाखल केली होती तेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की राजकीय पक्षांनी अनधिकृत बॅनर लावले जाणार नाहीत अशी हमी दरवर्षी कोर्टाला द्यायची. हे देतात, मात्र चुकीची माहिती देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॅनर प्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तरतूद आहे. मुंबई घाटकोपर या ठिकाणी घटना घडली होती, 17 त्या ठिकाणी मृत्यू पडले होते. तेव्हा नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांनी पत्र दिलं होतं बीड शहराला की तुमच्या हद्दीमधले बॅनर 24 तासामध्ये काढून घेण्यात यावे किंवा त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. या घटनेला 6 महिने उलटून गेले, परंतु बीड शहरामध्ये अद्याप एकही गुन्हा दाखल झाला नाही.